आता बरोबर काढलं.
नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजारातून आपण व्हिडिओ शूट करतोय. त्यातला पहिली भवानी किंवा पहिला गुलाल म्हणलं तर चालतंय, जो ह्या कालवडीवर पडलाय. कालवड डेन्मार्कचे आहे. कासावरच्या शिरा बघू शकता, ठेपा बघू शकता कसं आहे. आणि कालवड कोल्हापूरच्या आपल्या एका मित्राने घेतलेले आहे. नाव आणि पत्ता सांगा की तुमचं.
नाव ओमकार बालकृष्ण पाटील.
हां.
तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. कसं घेतलंय तुम्ही वासरू?
वासरू एक एका.
1.51ला खरेदी केली आहे बघा. तुमच्या मनासारखं भेटले?
होय म्हणा सर.
काय काय बघितलं तुम्ही वासरू घेताना?
मी आता हिच्या वय बघितलं, दातांनी बघितलं, पहिला रो पाडी आहे ना.
हां. हम्म. हम्म, हम्म.
त्या बाजारात मुलं पण एवढी मोठी काय कुठे बघितलं नाही.
हां, बरोबर आहे. त्यांच्या खांद्याच्या वरती पाडी लागते बघा आणि सडाला ठेप्याला शिरा एकदम चांगला आहे. त्या दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात आहे. किती दूध दिलं वाटतंय?
20 प्लस येणार.
20+ देणार बघा. सुरुवात पहिल्या गुलालापासून आपण करतोय. इथून पुढं व्हिडिओ भारी होणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. नमस्कार शेठ, कसा झाला व्यवहार? एक एक एकवीसला झालाय. दोन्ही एक एक
ती एक एकतीसला दिली.
1.31, 1.21ला दिली. बाजारातलं दुसरं गुलाल ह्यांच्या दावणीला पडलेलं आहे. कशात दाताला आणि दूध?
ती दोन दात आहे.
हां.
सहा दात आहे.
सहा दात. ते दुसऱ्या वेताचं आहे, हे पहिल्या वेताची पाडे. खाली काय आहे दोन्हीच्या?
तिला कोंड आहे, तिला कालवड आहे.
कालवड आहे. बरं, आज म्हणजे बाजार व्यवस्थित आहे म्हणायचं.
व्यवस्थित आहे.
काय दर पडेल आज सरासरी बाजारचा पहिल्या वेतात?
आज हे जरा जरा रिवर्स वाटतोय जरा.
रिवर्स वाटतोय, आमुषा पण असल्यामुळे जर.
आमुषा असल्यामुळं आज थोडंसं गिराईक कमी आहे ना.
तरी पण सुरुवात तुमची चांगली झाली आज.
चांगली झाली आहे.
1.21 आणि 1.31. धन्यवाद. नंबर सांगा की.
75 58 36 14 00.
हां. अजून किती आहेत गाय आता?
आता चार राहिले.
अजून चार राहिले, पहिल्या वेताचेच आहेत.
पहिल्या रोज.
ही कशी दाताला? आदत आहे. काय सांगता येत? 1.21. ही समोरची ही कशी दाताला? ही दोन दात आहे. हिचं 1.41. ठेपा बघून किमती आहेत. ठेपा बघा, फरक बघा दोन्हीमधला. ही ही पण पाहिलं बरोबर, दोन दात. हिचं काय होईल? 1.21. साईजमध्ये त्या मोठ्या आहेत, ह्या लहान आहे, त्याच्यामुळे फरक पडला. ही चार दात. हिचं 1.31 आणि ती सहा दात. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. नंबर एकदा सांगा अजून.
75 58 36 14 00.
हां. 70 14. धन्यवाद. पूर्ण दावण बघा कसे आहे.
नमस्कार. काय नाव? कुठली आहे दावण? अकलूजची दावण आहे बघा. हे पाडी कशी आहे दादाला?
आदत आहे, 22 महिन्याची आहे.
आदत 22 महिन्याची पाडी. ठेपा बघू शकता काय भारी बसलाय. सडामध्ये अंतर. आणि विल्या कधी विल्या? काल रात्री वेलेले. काय झालं खाली?
तिला कालवडच आहे.
कालवडच आहे. आणि किंमत काय सांगता?
1.30 सांगतो.
1.30. फायनल काय होईल?
लाखाच्या पुढं आलं.
लाखाच्या पुढे जाईल. तरी पण मापातच आहे. एकदम योग्य दरामध्ये आदत पाडी आणि एवढा भारी ठेपा बसलाय बघा. एकदम योग्य दरात किंमत पण सांगितली. नंबर सांगा की.
9881 9918 97.
हां. 99 18 97. आणि हे कसं आहे?
ही चार दात, आता चौथाला दात लावलाय.
चौथा दात लावलेला आहे. पहिल्या वेतातच आहे.
पहिला.
काय सांगता याचं?
1,25,000.
1,25,000. हिचं फायनल काय? लाखाच्या हिशोबात होईल. दातावर पण किमती ठेप्यावरती बघू शकता कशी पाडे.
8 दिवस टायमिंग आहे.
टॉपची दोन्ही पण कालवड आहेत बघा. आणि एकदम योग्य दरात ह्यांच्या दावणीतून गायी जातात. अकलूजकरांची दावण आहे. कुठं कुठं असते अजून ह्या बाजाराव्यतिरिक्त? फक्त सांगोलाच. सांगोल्यामध्ये भेटेल. अदरवाईज तुमच्या इथं अकलूजमध्ये दावणीलाच. नंबर सांगा अजून एकदा.
9881 99 18 97.
हां. 99 18 77. कशा आहेत कालवडी कमेंट करून सांगा. तुम्हाला या दोन्हीमधली कुठली बेस्ट वाटते ती पण सांगा. शी तिसरा गुलाल बाजारातला पडलाय. 1.20ला गेली बघा. चार दात पाडे. कशी आहे कमेंटमध्ये सांगा. 1.20. बघा ठेपा बघू शकता कसं आहे. 1,20,000 फक्त. वासरं गाई बघून आज किमती आहेत बाजारात. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
नाव अनिल तानाजी खाडे, अकलूज.
अकलूजची दावण आहे. मोडणी व्यतिरिक्त कुठं असते का? मोडणीमध्येच असते?
सांगोला.
सांगोला, सॉरी सांगोला. आणि अदरवाईज घरनं. कसे आहेत आज रेंज?
दाताला आदत आहे.
आदत आहे. पहिल्या वेताचं वासरू आदत, ठेपा बिपा जोरात. काय किंमत सांग?
1.60.
1,60,000. फायनल काय होईल?
फायनल 1.25 लाख.
1.25 लाखाच्या आसपास बसेल. बघा कसं देख नाही एकदम जोरात. त्याच्या पलीकडचं?
पलीकडे दोन दात आहे.
दोन दात आहे. काय सांगताय? 1.5 लाख. फायनल किमती कमी जास्त होतेला बघा. ही
ही सांगा 1.45.
1.45.
1.70.
1.70.
हा, ही बी आदत आहे.
ही पण आदत आहे. आदत बच्चा आहे बघा. ठेपा बघा कासाचा एकदम जोरात.
ही पण तसं आहे, आदतच आहे.
आदतच आहे. एकदम टॉपचा माल आहे बघा दावणीला. अकलूजकर अनिल खाडेंची दावण. पुढचं?
ही पण आदत आहे.
ही पण आदतच आहे. काय चालतील आदत?
ही आदताला चालू.
1.25 लाखाला मागतात.
1.25 लाखाला. दूध किती पिळेल?
पहिला 10,000 रुपये. 10 11 10.
10-10 पिळेल की. ठेपा कोटबाज कालवड आहे.
हा ते.
सरस काय दर लागेल आज तुमच्या दावणीला?
सर आज फायनल किंमत होईल 1.30 35.
1.30-35च्या आसपास निघतील.
पहिला रुपाड्यांची, पहिल्या रुपयांची आदतची पाचवी बी वासरं आदत आहे ते फक्त एकदा एक वासरू दात आहे.
आदत. नंबर सांगा की.
70 200 840.
हां, 70 200 840.
हा.
किती आहेत आज दावणीला?
दावणीला आज काय त्या 15.
15. त्यातले आदत किती आहेत?
आदत 5 आहेत.
आदत 5 आहेत.
पहिल्या रुपाड्या 5 आहेत त्या आणि दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या 6 आहेत त्या आणि बाकी 4 आहेत तिसऱ्या चौथ्या त्याच्या.
6 आहेत.
ही काय बघा 25 लिटर पिळलेली आता येईल.
हां,
बघा.
व्यवहार चालू आहे.
नाही नाही नाही. 25 लिटर दूध काढायची ती काय बी नाही ती.
लाईव्ह व्यवहार कवर होतोय बघा मित्रांनो.
एक नाही तर एक 15 लाख किंमत तुम्हाला.
किती चालेल कमेंटमध्ये सांगा आणि कितीला होईल व्यवहार ते पण सांगा. नोट घेतलेली आहे. लाईव्ह व्यवहार कवर करतोय आपण.
नेमकं बोला फक्त. नाही
अनिल शेठ व्यवहार करतात.
ए नको वाढवा नको, बस.
खायचं पाटील खायचं दादा, ऐका की
नको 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 नको,
नोट तुमची चावत नाही.
नोट राहून दे बस. अहो काय 5 वरनं 10 7 केला तुम्ही, 10 केला 50 करशील पैसे कुठे द्यायचे? नको काय बस घेऊन
काय किमतीला जाईल कमेंटमध्ये सांगा. आपण तोवर बाकी बाजार कवर करतोय. हे बाक कसं झाला शेठ? 1.21 जोरात. किती पिळेल?
25 रुपये.
25-26 पिळेल. लाईव्ह व्यवहार कवर केला बघा अनिल शेठच्या दावणीतला. कसे पाडे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि किती दूध चालेल ते पण सांगा. पहिल्या वेताची पाडी आहे दादा. दाताला दाताला चौशे आहे. ठेपा बघा कसला भारी बसलाय, एकच नंबर. काय सांगता किंमत? 1.5 लाख. व्यवहार हिचा चालू आहे का आता? व्यवहार चालू आहे बघा पाठीमागं. 1.5 लाख किंमत सांगतात, कमी जास्त होईल. दावणीचं नाव रवी भोसले, अकलूजकराची दावण आहे सुद्धा. कसं वाटतंय कालवाड कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पायामधला अंतर, सडामधला अंतर, ठेपा जोरात. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव?
ज्योतिराम शिंदे.
ज्योतिराम शिंदे. कुठली दावण तुमची?
बावडा.
बावडा. सांगोल्यातच असते फक्त.
हा, सांगोला डेली.
आज किती गाय आणल्यात?
आज 10 आणल्या होत्या.
10 आहेत.
हा, 2 दिल्या.
त्यातल्या 2 दिल्यात. कशा दिल्या?
2 एक 95च्या भावात दिल्या. नाही, एक नुसतं 95,000 भाव.
1.95च्या भावामध्ये. 95,000ला एकदम मापात. आणि आता हा याचा दर कसा आहे? ही पलीकडली कशी?
ही दात लावलाय.
दात लावलेला आहे. कशी?
तिथे सांगायला
एक दहा येते.
1.10.
हा.
म्हणजे ती पण 90 95.
90 पर्यंत आहे.
90 पर्यंत बसते. एकदम भारी बघा, ठेपा पण बघा, सडामध्ये अंतर.
दात लावलाय.
दात लावलेला आहे, पण वासरू जोरात आहे, टॉपचा आहे. खाली काय?
हा, खोंड आहे.
खोंड आहे. बरं. ही?
ही दोन दात आहे.
दोन दात आहे. काय सांगता येईल?
हिचं एक पाच सांग.
1.5. हिचं पण कमी.
85ला शेवट द्यायची.
85ला होईल. एक नंबर, एकदम मापात किमती आहे बघा. आता ही बाकीच्या?
ही सहा दात आहे दुसऱ्या येताची.
सहा दात, दुसऱ्या वेताचं वासरू आहे. आणि काय होईल याचं?
हिचं सांगायला 90,000 आहे.
90,000. कमी?
80 पर्यंत द्यायची.
80 पर्यंत बसेल.
नऊ नऊ पिळलेले आहे पहिले त्याला.
बर.
हा.
ही?
दोन दात आहे. ही दोन दात आहे बाई.
एक नंबर वासरू आहे. ह्याचं काय होईल?
सांगायला एक दहा येते.
1.10.
हा.
म्हणजे बराच तुमचा लाखाच्या आसपासचा.
90ला द्यायचं आहे.
90ला द्यायचं. मस्त, एक नंबर. एकदा नंबर सांगा की.
98 22 48 18 10.
18 10. तर ही?
ही चार दात आहे.
चार दात.
हा.
भारी बसलं ठेप्याला. काय होईल याचं?
या सांगायला 21 आहे.
21.
हा. लाखापर्यंत येतो.
लाखापर्यंत आहे. आणि हे?
त्याचं बी सांगायला एक दहा आहे.
1.10.
हा.
पण लाखापर्यंत बसेल.
हा.
आणि ह्या दोन पण लाखाच्या आसपास बसतील.
हा, या दोन्ही गावात 90 90च्या भावात.
90 90च्या भावात बसतील बघा. 95ला दोन विकलेत सकाळ सकाळ आणि या राहिलेले तुम्हाला आता पूर्ण माहिती दिलेली आहे. एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि बाजारामध्ये आला तर बाजाराच्या मधोमध ह्यांची दावण आहे, समजून येईल तुम्हाला पूर्ण दावण. तुम्ही बघितली कसे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.